मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर सध्या वाहनांची मोठी रेलसेल सुरू आहे सलग दुसऱ्या दिवशी मुंबई गोवा महामार्गावर हजारो वाहन ही कोकणच्या दिशेने निघालेली आहेत मुंबईकर गणेश भक्त ही गणेशोत्सवासाठी गावी निघाल्यामुळं सकाळपासूनच सुरू असलेल्या वाहतूक कोंडीवर पोलिसांना नियंत्रण मिळवण्यामध्ये यश आलंय मानगाव इंदापूर जवळ मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आल्यानंतर योग्य नियोजन आणि काटेकोरपणे वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न हा मार्गी लावण्यासाठी पोलिसांनी केलेलं नियोजन सोडवण्यात यशस्वी ठरलं आहे यावर्षी जास्त वाहतूक कोंडी होणार नाही या या ठिकाणी सुद्धा माननीय एस पी आंचल दलाल मॅडम यांनी केलेल्या सूचनेनुसार आपण रायगडमध्ये जे दोन महत्वाचे एंट्री पॉइंट आहेत पाली आणि खारपाडा या ठिकाणी आपण एआय असणाऱ्या कॅमेऱ्यावर जेणेकरून आपल्याला वाहनांचा अंदाज येईल सतत आणि तिथं किती वाहनांनी आतमध्ये एंट्री केली त्याच्यानुसार आम्ही आमचं पुढचं नियोजन करतो की आपल्याला पर्यायी मार्ग वापरायचा आहे किंवा कसे करायचं तर त्या अनुषंगाने आमचं नियोजन चालू असल्यामुळे आत्तापर्यंत तरी कोणत्याही प्रकारे अडचण आली नाही आणि जसं एस पी मॅडमनी सांगितलं होतं जसं सा आपण रस्त्यामध्ये जे जे कट्स आहेत ते आपण कट्स बंद करून घेतले होते जेणेकरून कुठल्याही प्रकारे लेन कटिंग होत नाही आहे सध्या आणि त्याचाही फायदा खूप चांगला झालेला आहे आणि या इथून पुढे गणेश भक्तांना मला नाही वाटत की कुठल्या प्रकारे वी, त्रास होईल त्रास होईल आता वाहतूककुंडीवर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवलं जातं वाहतूककुंडीवर आमच्या इथं जवळपास संपूर्ण महामार्गावर एक सहाशे चौऱ्याहत्तर पोलीस आहेत आणि सोबत सोबतीला पाचशे होमगार्ड आहेत त्यांच्या मदतीने आपण वाहतूक सुरळीत ठेवायचा प्रयत्न करत आहोत